नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होत असून महायुती सलग तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करणार आहे. राज्यात भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला असून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेने दमदार कामगिरी केली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मोठं यश मिळवलं आहे. आता राज्यात महायुतीची सत्ता स्थापनेबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोनच दिवसात 25 नोव्हेंबर रोजी महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. या बैठकीत विधानसभेत महायुतीचा नेता ठरणार आहे. याच अर्थ बैठकीत महायुतीचा मुख्यमंत्री कोण असणार यावर बैठकीत शिक्कामोर्तब होणार आहे. महायुतीकडून 25 नोव्हेंबर रोजी सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला आहे. तर 26 नोव्हेंबर रोजी महायुती सरकारचा शपथविधी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्याच्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. सुरुवातीच्या मतमोजणीत महायुतीने दमदार कामगिरी केली आहे. सुरुवातीला कलात महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवले आहे आणि महायुतीमधील भाजपाने 100हून जागा मिळाल्या आहेत आणि भाजपने 2014 मधील सर्वाधिक जागा जिंकल्याचा विक्रम मोडीत काढण्याची शक्यताही वर्तवली जात होती आणि भाजप 122हून अधिक जागांवर आघाडीवर आहे. हा कल कायम राहिल्यास भाजपाचा मुख्यमंत्री होण्याची दाट शक्यता मानली जात आहे. तर भाजपाचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी मुख्यमंत्रीबाबत स्पष्ट वक्तव्य केलंय. प्रवीण दरेकर यांनी म्हटले की राज्याचे मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांना द्यावे अशी इच्छा त्यांची आहे आणि महायुतीमधील मुख्यमंत्री पदाबाबत घटक पक्षनेते एकत्रित बसून निर्णय घेणार असल्याचे याआधीही स्पष्ट करण्यात आले होते. तर दुसरीकडे भाजपाचे नेते प्रवीण दरेकर यांनी देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेऊन त्यामुळे पुढील मुख्यमंत्री हा भाजपाचा असणार असल्याचं संकेतही दिले आहे. महायुतीमध्ये भाजपानं सर्वाधिक जागा लढल्या आणि ती आघाडी जागांवर विजय मिळवताना दिसत आहे. तर मित्रांनो, याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.